संयुक्त राष्ट्रसंघामध्ये अर्थातच युनायटेड नेशन्स ऑर्गनायझेशनमध्ये चीन, रशिया, फ्रान्स, इंग्लंड आणि अमेरिका हे 5 स्थायी सदस्य आहेत. या पाचही देशांना व्हेटो पॉवर आहे, अर्थातच नकार अधिकार आहे. या 5 देशांच्या यादीमध्ये भारत का नाही असा प्रश्न आपल्याला कधी पडलाय का? आणि पडला असेल तर याचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न आपण कधी केलाय का? 1945मध्ये ज्यावेळेस दुसरं महायुद्ध संपलं त्यानंतर युनायटेड नेशन ऑर्गनायझेशनची स्थापना झाली आणि या युनायटेड नेशन्स ऑर्गनायझेशनच्या सेक्युरिटी काउन्सिलचे हे पाचही देश स्थायी सदस्य झाले. परंतु मागच्या 1945पासून ते 2024पर्यंत या 5 देशांनी कुठल्याही इतर देशांना या सेक्युरिटी काउन्सिलमध्ये परमनंट मेंबरशिप दिलेली नाही. कारण सेक्युरिटी काउन्सिलमध्ये जर परमनंट मेंबरशिप मिळाली तर त्यांना व्हेटो पॉवर मिळतो आणि व्हेटो पॉवर मिळाल्यानंतर संयुक्त राष्ट्रसंघामध्ये मतदानाचा अधिकार असतो. सध्या संयुक्त राष्ट्रसंघामध्ये फक्त या 5च देशांना मतदानाचा अधिकार आहे. 1949मध्ये ज्यावेळेस काश्मीरचा प्रश्न आपला युनोमध्ये गेला त्यावेळेस नेमकं काय घडलं हे या सेक्युरिटी काउन्सिलमध्ये असलेल्या परमनंट मेंबर्सच्या अधिकारावरून आपल्या लक्षात येईल. 1949ला ज्यावेळेस हा मुद्दा संयुक्त राष्ट्रसंघामध्ये गेला त्यावेळेस या मुद्द्यावरती मतदान घेण्यात आलं आणि या मतदानामध्ये काश्मीर हा भाग भारताचा आहे की पाकिस्तानचा आहे असं मतदान या ठिकाणी घेण्यात आलं. यामध्ये चीन, फ्रान्स, इंग्लंड आणि अमेरिका या 4 देशांनी पाकिस्तानच्या बाजूने मतदान केलं, तर फक्त एकमेव रशिया हा भारताच्या बाजूने उभा राहिला. आणि पाकिस्तानच्या बाजूने उभं राहत असताना या देशांनी असं सांगितलं की हा जो भाग आहे हा भाग खऱ्या अर्थानं पाकिस्तानचा भाग होऊ शकतो आणि तेव्हापासून हा मुद्दा पेंडिंग पडला. मुळात या 4 देशांनी पाकिस्तानच्या बाजूने मतदान केलं आणि फक्त एकमेव रशिया भारताच्या बाजूने राहिला आणि आतापर्यंत रशिया हा भारताच्या बाजूने आहे. रशिया भारताच्या बाजूने असण्याचं कारण म्हणजे काय, तर तुमच्या लक्षात येईल की 22 तारखेला पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यानंतर 23, 24 आणि 25 तारीख या तीनही दिवसामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या बातम्या ऐकायला मिळाल्या असतील की रशियाकडून भारताने 62,000 कोटी रुपयांचं शस्त्र खरेदी केलेलं आहे. अर्थातच रशिया हा त्याचा एक मोठा ग्राहक देखील आहे. रशियाचं भारताबद्दल खूप प्रेम आहे अशातलाही भाग नाही आणि म्हणून भारताला युनोमध्ये स्थायी सदस्यत्व मिळावं यासाठी भारताने प्रयत्न करणं गरजेचं होतं असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटत होतं. तुम्ही जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा 1952चा त्यांनी दिलेला राजीनामा काढून बघितला तर तुमच्या लक्षामध्ये येईल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी परराष्ट्र धोरणाच्या बाबतीमध्ये आणि युनोमधल्या सेक्युरिटी काउन्सिलच्या परमनंट मेंबरशिपच्या बाबतीमध्ये काय भाष्य केलेलं आहे. याच अनुषंगाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1952मध्ये लखनौ विद्यापीठासमोर एक भाषण केलेलं आहे आणि या भाषणामध्ये देखील त्यांनी असं म्हटलेलं आहे की भारताने लवकरात लवकर युनायटेड नेशन्स ऑर्गनायझेशनच्या सेक्युरिटी काउन्सिलमध्ये आपल्याला परमनंट मेंबरशिप मिळाली पाहिजे यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. जर ही मेंबरशिप नाही मिळाली तर भविष्यामध्ये भारत या 5 देशांकडे किंवा या 5 देशांच्या निर्णयाकडे बघत भारताला बसावं लागणार आहे आणि म्हणून आपल्याला परमनंट मेंबरशिपसाठी नेहरूंनी प्रयत्न करणं गरजेचं आहे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटत होतं.
परंतु नेहरूंनी मात्र कोणतेही प्रयत्न केले नाहीत आणि त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नेहरूंच्या परराष्ट्र धोरणावरती प्रचंड टीकाही केली होती. आपल्याला कदाचित माहीत असेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं परराष्ट्र धोरण या खात्यावरती अतिशय प्रेम होतं आणि त्यांना असं वाटत होतं की आपल्याला परराष्ट्र धोरण हे खातं जर मिळालं तर आपण आंतरराष्ट्रीय स्तरावरती भारताचं एक स्थान मजबूत पद्धतीनं उभं करू शकतो. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना परराष्ट्र धोरण हे खातं दिलं गेलं नाही आणि त्यामुळे परराष्ट्र धोरण खात्यामध्ये आणखीनही आपल्याला असं दिसेल की आपलं परराष्ट्र धोरण निश्चित झालेलं नाही आहे. आपल्याला कुठले मित्र आहेत आणि कुठले शत्रू आहेत हे आणखीनही निश्चित करता येत नाही. आताची परिस्थिती जर आपण बघितली तर आपल्या बाजूने रशिया आणि जपान हे दोन देश उभे आहेत, तर पाकिस्तानच्या बाजूने चायना आणि तुर्कस्तान ह्या दोन देशांनी पाकिस्तानला पाठिंबा दिलेला आहे. आता चायनाला ज्यावेळेस युनोमध्ये परमनंट मेंबरशिप मिळत होती त्यावेळेस भारताने चायनाला पाठिंबा दिला आणि चीनला युनोमध्ये स्थायी सदस्यत्व मिळावं यासाठी प्रयत्नही केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं असं होतं की भारताने चीनच्या बाजूने उभं राहू नये आणि चीनला जरी युनोमध्ये परमनंट मेंबरशिप मिळाली तरी चीन आपल्या बाजूने कधीही उभं राहणार नाही आणि म्हणून त्यांनी या परमनंट मेंबरशिपच्या विरोधामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भूमिका घेतली. इतकंच नाही तर 1954ला झालेल्या पंचशील कराराच्या विरोधामध्ये देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भूमिका घेतली आणि सांगितले की चीन हा कधीही भारताच्या बाजूने उभं राहू शकत नाही आणि त्याच्यामुळं चीनसोबत मैत्रीचा करार करण्यामध्ये काही अर्थ नाही किंवा युनोमध्ये त्याला पाठिंबा देण्यामध्येही काही अर्थ नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेस हे सांगत होते त्याच्या काही दिवसानंतर काश्मीरच्या बाबतीमध्ये चीनने भारताच्या विरोधामध्ये भूमिका मांडली आणि चीन तेव्हाही पाकिस्तानच्या बाजूने उभा राहिला. तो आजपर्यंत पाकिस्तानच्या बाजूनेच उभा आहे. आपण चीनला युनोमध्ये स्थायी सदस्यत्व मिळावं यासाठी प्रयत्न केले. चीनसोबत हिंदी चीनी भाई भाई म्हणत पंचशील करार केला. 1954ला पंचशील करार झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याच्यावरती टीका केली आणि लगेच 1962ला चीनचं आणि भारताचं युद्धही झालं. अशा प्रकारची परिस्थिती असताना देखील आपण चीनसोबत मैत्रीचा हात पुढं करण्याचा सातत्याने प्रयत्न करत आलेलो आहे आणि तरीही चीन मात्र आपल्यासोबत मैत्रीचा हात पुढं करत नाही. ज्या ज्या वेळेस भारत पाकिस्तान असा मुद्दा उपस्थित होईल त्या त्यावेळेस चीन मात्र पाकिस्तानच्या बाजूने उभा राहतो. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे एक असंही आहे की चीनने जो चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर उभा केलेला आहे याच्यामध्ये केलेली गुंतवणूक उद्ध्वस्त होऊ नये ही देखील भूमिका चीनची राहिलेली आहे आणि पाकव्याप्त काश्मीरमधून गेलेला हा कॉरिडॉर भविष्यामध्ये चालू राहावा यासाठी देखील चीन प्रयत्नशील असतो आणि म्हणून अशा युद्धाच्या परिस्थितीमध्ये देखील चीन पाकिस्तानच्या बाजूने उभे आहे. परंतु चीन या भूमिकेमध्ये कधीही राहत नाही की भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये शांतता प्रस्थापित झाली पाहिजे अशी भूमिका कधीही घेत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं म्हटलेलं होतं की चीन जरी बुद्धिस्ट देश असला तरी कम्युनिस्ट देशामध्ये किंवा साम्यवादी देशामध्ये बुद्धिस्ट फिलॉसॉफीला काही अर्थ असत नाही किंवा पंचशीलाला काही अर्थ असत नाही आणि त्याच्यामुळं हा पंचशील करार करण्यामध्ये काही अर्थ नाही. चीन जरी बुद्धिस्ट देश असला तरीही त्याला बुद्ध कळाला आहे का हा खरा प्रश्न आहे. आणि म्हणून चीनला जर बुद्ध कळाला असता तर चीन शांततेच्या मार्गाने हा प्रश्न मिटवण्यासाठी प्रयत्नशील राहिला असता, परंतु अजूनही चीनने शांततेची भाषा कधीही केलेली नाही. 1954ला जो पंचशील करार झाला त्याच्यानंतर आतापर्यंत कधीही चीनने शांततेच्या भूमिकेमध्ये आपली भूमिका मांडलेली नाही, परंतु आजही चीन त्याच भूमिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळतो आहे. जागतिक स्तरावरती जेवढे काही युद्ध निर्माण होतात त्या कुठल्याही युद्धाच्या पार्श्वभूमीवरती चीन बुद्धाची भाषा बोलत नाही, हे खरं चीनचं दुःख आहे. आणि म्हणून चीनने आपल्याला बुद्ध कळाला आहे का याचा विचार पहिल्यांदा केला पाहिजे आणि मग त्यानंतरच आपण बुद्धिस्ट कंट्री आहोत हे घोषित केलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे चीनच्या बाबतीमध्ये बोलत होते ते आतापर्यंत सातत्याने खरं होत आलेलं आहे. त्यामुळे तुम्ही जर चीनची स्ट्रिंग ऑफ पर्ल्स पॉलिसी बघितली किंवा चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर बघितला तर आपल्या लक्षामध्ये येईल की चीन नेमकं भारताच्या बाजूने उभा आहे का भारताच्या अगेन्स्टमध्ये उभा आहे का भारताच्या विरोधामध्ये तो काही षडयंत्र करतो आहे. या सगळ्या भूमिका आपण तपासून बघितल्या पाहिजेत. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं म्हटलेलं होतं की आपला खरा शत्रू हा चीन आहे, त्या चीनकडे सातत्याने लक्ष दिलं पाहिजे, परंतु ते दिलं गेलं नाही आणि आजही तीच परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चीनच्या बाबतीमध्ये जेवढं काही वक्तव्य केलेलं होतं ते आजही खरं होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नेहरूंनाही हा सल्ला दिलेला होता की आपल्याला युनोच्या सेक्युरिटी काउन्सिलमध्ये परमनंट मेंबरशिप मिळाली पाहिजे, यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. 1945पासून किंवा त्यानंतर समजा स्वातंत्र्य मिळाल्यानंतर किंवा भारताची राज्यघटना ची अंमलबजावणी झाल्यानंतर 1950पासून आत्तापर्यंत म्हणजेच मागच्या 75 वर्षामध्ये भारताने आपली बाजू कधीही सेक्युरिटी काउन्सिलच्या परमनंट मेंबरशिपसाठी लावून धरलेली नाही. हालाकी भारताला सेक्युरिटी काउन्सिलमध्ये परमनंट मेंबरशिप मिळू शकते, कारण भारत हा युनोचा एक महत्त्वाचा भागीदार आहे किंवा एक महत्त्वाचा सदस्य देखील आहे. आणि म्हणून भारताला देखील या सेक्युरिटी काउन्सिलमध्ये एक परमनंट मेंबरशिप मिळाली पाहिजे, यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. आणि हीच बाजू आता नरेंद्र मोदी यांनी युनोमध्ये लावून धरली पाहिजे. जरीही प्रयत्न नेहरूंचे कमी पडले असतील तर नेहरूंनी किंवा त्यांच्यानंतर येणाऱ्या सगळ्या पंतप्रधानांनी हे प्रयत्न करणं अपेक्षित होतं. आज जरी युद्धाची परिस्थिती निर्माण झालेली असली तरीही नरेंद्र मोदी यांनी युनोच्या सेक्युरिटी काउन्सिलच्या परमनंट मेंबरशिपवरती आपली नजर ठेवली पाहिजे आणि येणाऱ्या काळामध्ये भारताला युनोच्या सेक्युरिटी काउन्सिलमध्ये परमनंट मेंबरशिप मिळाली पाहिजे यासाठी काळजी देखील घेतली पाहिजे. आपल्याला नेमकं भारताच्या या सेक्युरिटी काउन्सिलमधल्या परमनंट मेंबरशिपबद्दल काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.